नाही, उलट चांगलं आहे.
नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील उर्से टोल नाका या ठिकाणी द्रुतगती महामार्गावर दुचाकी, रिक्षा, ट्रॅक्टर आणि बैलगाडी हे यांना प्रवेश नाहीये, तरी मावळ तालुक्यामधल्या या द्रुतगती मार्गावरनं दुचाकी सर्रासपणे या द्रुतगती मार्गावरनं जात आहेत. यामुळं जेव्हा अपघात होतो तेव्हा द्रुतगती मार्गावर जे विमा भेटला पाहिजे किंवा त्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे ती भेटत नाही. जर स्थानिक नागरिक आहेत, या स्थानिक नागरिकांसाठी सेवा रस्त्याची अत्यंत गरज आहे, पण सेवा रस्ता नसल्यामुळे जीव धोक्यात घालून या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ दुचाकी घेऊन हे द्रुतगती मार्गावरनं जात आहेत. तर काय सांगाल की तुम्ही स्थानिक आहात, बऱ्याचशा आता मी बराच म्हणजे 15 मिनिटं झालं इथं मी थांबलेलो आहे. स्थानिकांच्या दुचाकी आहेत आणि द्रुतगती मार्गावरनं दुचाकी, ट्रॅक्टर, बैलगाडी आणि रिक्षा याला परवानगी नाही, काय सांगाल?
वास्तविक पाहता आमच्या स्थानिकांना सेवा रस्ता नसल्या कारणाने, आमची जाण्याची दळणवळणाची सुविधा नसल्या कारणाने आम्ही नाईलाज असतो की आम्हाला कुठला पर्याय नसल्यामुळे वाघमारे साहेब आम्ही या रस्त्याने येत जात असतो, आमचा जीव धोक्यात घालून. तरी प्रशासनाला विनंती की आम्हाला याच ठिकाणी सर्व्हिस रस्त्याची सुविधा करण्यात यावी, एवढीच आमची प्रशासनाला विनंती.
अशा पद्धतीनं अनेक दुचाकी स्वार या ठिकाणी ये जा करत आहेत. द्रुतगती महामार्गावर तीव्र वेगाने गाड्या धावत असतात आणि त्यातच या ठिकाणी द्रुतगती मार्गाकडनं तळेगावकडे जात असताना गाड्यांवर झिरोचा फाईन पडत आहे आणि हा झिरोचा फाईन हा न्यायालयामध्ये जाऊन भरावा लागतो की या अनेक गाड्यांवर दंड पडत असल्यामुळं या ठिकाणी अनेक कार चालक हे स्वतःचा नंबर लपवत आहेत. तर RTOच्या वतीनं जे स्पीड लिमिटचे बोर्ड दिलेले आहेत आणि छुप्या कॅमेऱ्यामधनं व्हिडिओ काढून गाड्यांवर दंडही पडतात. तर द्रुतगती महामार्गाच्या वतीनं या ठिकाणी दुचाकी असन, ट्रॅक्टर असन, रिक्षा असन यासाठी सेवा रस्ता गरजेचा आहे. या द्रुतगती महामार्गावर 24 तास मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. पूर्वी उर्से टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लागत होत्या, पण या ठिकाणी आता ह्या लेन वाढवल्यामुळं रांगा कमी झालेल्या आहेत, वाहतूक कोंडी कमी झालेली आहे. आणि जे दुचाकी चालक आहेत, दुचाकी चालकांनी द्रुतगती महामार्गावर येऊ नये या ठिकाणी PSI Babasaheb Shinde आहेत. काय सांगाल की टू व्हीलर वाले सर्रासपणे जातात, जर एखादा अपघात झाला, जीवितहानी झाली तर टू व्हीलर वाल्याचा आणि पोलिसांचा वादही होतो. काही नागरिक येऊन सांगतात की टू व्हीलर वाल्याचा दंड घेऊ नका, काय सांगाल तुम्ही?
सदरबाबत या उर्से टोल नाक्यावर टू व्हीलर आपल्या त्यांना अडवणूक केली. आम्ही त्यांना अडवलं तर ते सांगतात की आम्ही गावाले आहेत, आमच्यावर केसेस करू नका. आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं, गावाले असेल काय असेल तर सर्वांना नियम सारखा आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी थांबून टू व्हीलरवर केसेस करत आहोत. तिथून पुढं टू व्हीलर एक्सप्रेसवर न येण्यासाठी आम्ही प्रतिबंधक कारवाई चालू केलेली आहे.
बऱ्याच वेळा स्थानिकांचा आणि पोलिसांचा वाद होतो की स्थानिक सांगतात सेवा रस्ता नसल्यामुळे आम्ही द्रुतगती मार्गावरनं टू व्हीलर घेऊन जातोय. याकडे तुम्ही कसं पाहता?
या आधी त्यांना पर्यायी तसा पर्यायी राहणार रस्ता आहे, पण त्या रस्त्याचा ते वापर करत नाहीत टू व्हीलरवाले. फोर व्हीलरचा काय विशेष येत आहे, फोर व्हीलरसाठी एक्सप्रेस हवे आहे. टू व्हीलरवाल्यांना पर्यायी व्यवस्था आहे, पण जाणून बुजून जेणेकरून लवकर जाण्यासाठी ते एक्सप्रेस हायवेचा वापर करतात.
या ठिकाणी 24 तास पोलिसाच्या वतीनं जे लायसन नाहीत किंवा बेशिस्तपणे अतिवेगाने जी वाहनं चालवतात, आता हे जे महामार्ग पोलीस आहे, महामार्ग पोलिसाच्या वतीने काय काय कारवाई करण्यात येते?
महामार्ग पोलिसाच्या वतीने या ठिकाणी उर्से टोल नाक्यावरती
महामार्ग पोलिसाच्या वतीनं बेशिस्त वाहन चालकावर कारवाई करण्यात येत आहे आणि त्यावर अपघात झाला तर वेळीच महामार्ग पोलीस जागेवर पोहोचून जखमीला दवाखान्यामध्ये पोहोचवण्याचं काम करत आहे.
वाहना कुठले कुठले
पण मावळ तालुक्यातील जे द्रुतगती मुंबई पुणे महामार्ग आहे याच्या बाजूला असणाऱ्या गावांसाठी सेवा रस्ता नसल्यामुळं, पर्याय नसल्यामुळं या ठिकाणी हे ग्रामस्थ दुचाकी घेऊन द्रुतगती मार्गावरून जातात, पण अपघात झाल्यानंतर यांना कुठली सुविधा दिली जात नाही. कोणकोणत्या कारवाई करताय तुम्ही?
फॅन्सी नंबर प्लेट, डीडीच्या कारवाई, म्हणजे डीडी म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणे, drunk and ड्राईव्हच्या cases, licence without belt, seat belt, ह्या काही गोष्टी आपण त्याच्यावर कारवाई करतात.
Drunk and drive, यामुळे द्रुतगती महामार्गावर होणारे अपघात बी टळले जातात. तर MSRDC ला विनंती आहे की परिसरातील ग्रामस्थ जे आहेत, अनेकांचा जीव हा द्रुतगती महामार्गावर गेलेला आहे. जर सेवा रस्ता दिला तर ग्रामस्थांना तो सेवा रस्ता वापरता येईल आणि जवळच्या मार्गाने त्यांना बाजाराच्या ठिकाणी मुंबई, पुणे, चाकण या बाजूला जाता येईल. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.